तुम्ही आम्ही एकामेकाला फसवू खासदार साहेब, पण परमेश्वराला फसवणारा, योग्य मॅनेजमेंट करणाऱ्या सुधाकर पंत परिचारकासारख्या चेअरमनला फसवणारा माणूस इकी ह्या हरामखोरानं येणाऱ्या खासदारांना मोडीत काढली, वाईट दिवस आणला. आम्ही काम करून घाम गाळलेल्याचे पैसे तुला मागतो, तुला कुठलेही पैसे मागत नाहीत. मी बोलतो ह्याच्या चुकीचं असेल तर तुला लाज वाटाय पाहिजे. भोगायला लागला. एका खासदाराची काय भूमिका असते आणि तुम्ही काय भोगताय. कसली सोन्यासारखी संस्था बंद पडले, इथलं भंगार सुद्धा तुला पचलं नाही लागा, पच पडलं नाही. तू काय काय कुठं कुठं तोंड घातलं हे तुलाच माहितीये. एक दिवस बाप तुझा गेला, तुझा बाप या भीमाच्या आशीर्वादानं हलहाल करून गेला, तसा तू सुद्धा एक दिवस जाणार आहे. हे विश्व सत्य आहे, कुणी सांगायची गरज नाही. शेवटच्या पातळीला गेलाय. इतका खालच्या लेवलचा खासदार बघायचं भाग्य मला लाभलं. इतका खालका हलका चेअरमन, एवढी संस्था ताब्यात घेणारा माणूस मला बघाय भेटला, असं मी आयुष्यात कधी बोललो नाही. म्हणून विनंती तुम्हाला, तुम्हाला नवीन सांगण्यासारखं काय नाही, प्रत्येकानं अनुभवलेल्या गोष्टी आहेत त्या. आपण काय केलं, पांढरा शुभ्र कपडे घालून जसा एखादा पुजारी येतो त्याप्रमाणे चांगलं मंदिर बघून तो पुजारी आला, त्याला आपण शेतकरी का कर्मचारी बाळलो आणि आपल्या सहकुशीनं संस्था त्याच्या ताब्यात दिली. सोन्यासारखी संस्था नाही, ही परिस आहे. हा भीमा सहकारी साखर कारखाना, मी शेती ऑफिसमध्ये काम करतो. कर्नाटकातली लोकंसुद्धा कित्येक वेळा माझ्या ऑफिसला आली, माझ्या साहेबाकडे आली आणि त्यांनी तुम्ही रिकव्हरी एवढी कशी ठेवता, तुम्ही ऊस लावता कोणचा, बेणं लावता कोणचं, आणि रिकव्हरी एवढी साखर कशी काढता, ह्याचा अनुभव घ्यायसाठी इथं लोक येत होती आणि माझ्या शेती ऑफिसमध्ये अनुभव घेऊन येते. आणि आत मिलमधली लोकं की आतली ह्याच्यातली लोकं आणि आमची शेती ऑफिस यांचं कॅम्पिटेशन लागायचं आणि रोज एक पॉईंट कसा वाढेल असं मॅनेजमेंट होतं आमचं. आणि अशी ही साखर तयार करायची, एक नंबरची साखर कारखाना, साडेबाराशे कॅपॅसिटी असताना आम्ही जवळजवळ चौतीसशे किती चौतीसशे गळीत केलं. हा हा हायेस्ट आहे आमच्या महाराष्ट्रातल्या साडेबाराशेच्या कॅपॅसिटीचा. एवढं करत असताना सुद्धा ह्या सोन्यासारख्या कर्मचारी, आमची एकी एका घरातल्या एका आईचे एका बापाच्या असल्यासारखं आम्ही वागत होतो. हे प्रेम, हे एकी ह्या हरामखोरानं येणाऱ्या खासदारांना मोडीत काढली, वाईट दिवस आणला, वाईट दिवस आणला. ह्याचा पश्चाताप त्याला होणार आहे.
एक दिवस एक दिवस बाप तुझा गेला, तुझा बाप या भीमाच्या आशीर्वादानं हलहाल करून गेला, तसा तू सुद्धा एक दिवस जाणार आहे. हे विश्व सत्य आहे, कुणी सांगायची गरज नाही. हे सगळं पुरावं जिवंत आहे. तुम्ही आम्ही एकामेकाला फसवू खासदार साहेब, पण परमेश्वराला फसवणारा, योग्य मॅनेजमेंट करणाऱ्या सुधाकर पंत परिचारकासारख्या चेअरमनला फसवणारा माणूस सुखी दिवस जाणार नाही, तर हे विश्व सत्य आहे. वेळ काय देर आहे अंधेर नाही, हे म्हणेप्रमाणे तुम्हाला दिवस आलेत, भोगायला लागला. एका खासदाराची काय भूमिका असते आणि तुम्ही काय भोगताय. कसली सोन्यासारखी संस्था बंद पडले, इथलं भंगार सुद्धा तुला पचलं नाही लागा, पच पडलं नाही. तू काय काय कुठं कुठं तोंड घातलं हे तुलाच माहिती आहे, आम्हाला माहिती नाही. पण एक नक्की आहे, आम्हाला माहीत नसले तर परमेश्वराला माहिती आहे. तुझं अजून मी ह्या सगळ्या व्यापातनं सुटका करायची असेल तर कर्मचाऱ्याची सर्व देणी तो मोकळ्या मनानं चांगल्या अंतकरणानं ह्या गेटवर बोलव, सन्मानानं दे आणि तुझे अजून वाहवा होऊ द्या, अजून तू खासदार हो, अजून तू ह्याच्यापेक्षा मोठा हो. आम्हाला देणं घेणं नाही, आम्हाला फक्त आमच्या लेकरा बाळाचं आम्हाला आमच्या चुलीशी कर्तव्य आहे. आम्ही काम करून घाम गाळलेल्याचं पैसे तुला मागतो, तुला कुठलेही पैसे मागत नाहीत. मी बोलतो ह्याच्यात चुकीचं असेल तर तुला लाज वाटाय पाहिजे. तू तुझ्या माणसाकडून ऐकून घे, निवांत एकांत चित्तात बसून ऐक. आणि आम्ही कर्मचारी बोलतो ह्याच्यात जर चूक असले तर तू तुझ्या पायताना हान, पण एक ध्यानात ठेव, तू लाज लज्जा आबरू सगळी सोडलेली आहे, तुला बोलण्याचं चीज नाही काय. तो शेवटच्या पातळीला गेलाय. इतका खालच्या लेवलचा खासदार बघायचं भाग्य मला लाभलं. इतका खालका हलका चेअरमन, एवढी संस्था ताब्यात घेणारा माणूस मला बघाय भेटला, असं मी आयुष्यात कधी बोललो नाही. ब्याऐंशीला लागल्या लोक आम्हाला सोन्यासारखे दिवस काढले, सगळ्यांना माहिती आहे.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
विजय असो, विजय असो.